नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. धान बोनसची प्रतीक्षा सर्व शेतकरी करत आहेत, परंतु राज्य शासनाकडून जो निधीचा परतावा आहे तो निधीचा परतावा अजूनही स्पष्टतेपणे केला जात नसल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. परंतु काही जिल्ह्यामध्ये अजूनही वाटप चालू असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. कारण मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्याची माहिती मिळालेली आहे. गडचिरोली जिल्ह्याची अपडेट आहे. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील सोमवार ते मंगळवारपासून उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांचा धान बोनस मिळालेला नाही आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अपडेट आहे. कारण आता विषय असा झाला आहे की धान बोनसधारक जे शेतकरी आहेत ते प्रत्येक शेतकरी असं म्हणत आहेत की तुम्ही फक्त गडचिरोलीची माहिती देता, फक्त गोंदियाचीच माहिती देता, तर उर्वरित जिल्ह्याचा कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्याची माहिती ही राज्य शासनाकडून देणं गरजेचं आहे आणि राज्य शासन त्या उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे देणंही गरजेचं आहे. त्यामुळं असं वाटतं आहे की फक्त काही 2-3 जिल्ह्यामध्येच राज्य शासनाकडून वाटप धान बोनसचं केलं जातं आहे उर्वरित राहिलेलं, परंतु इतर जिल्ह्याकडे का लक्ष देत नाही राज्य शासन असंही पाहणं गरजेचं आहे. कारण इतर जिल्ह्याचाही मार्केटिंग फेडरेशन असो, पणन महासंघ असो व आदिवासी विकास महामंडळ असो, या सर्व विभागाचा निधी राज्य शासनाकडून वर्ग करणं गरजेचं आहे. परंतु राज्य शासन नेमकं करतंय काय समजत नाही आहे. कारण सध्या तरी पीक विम्याच्या गोंधळात राज्य शासन आहे. राज्य शासनानं पीक विम्याची रक्कम 921 कोटी रुपये वाटप करतो म्हणलं, परंतु मिळाली किती? फक्त 506 कोटी रुपये. त्यामुळे उर्वरित अजून एक टप्पाही पीक विम्याचा करण्यात आला. ज्याप्रमाणे धान बोनसचा पहिला टप्पा करण्यात आला आणि दुसऱ्या टप्प्यात आता शेतकरी आव असून बसलेत. शेतकरी मागणी करतायत की दुसऱ्या टप्प्यामध्ये धान बोनस द्या. त्या इतर जिल्ह्यामध्ये ते काही जिल्ह्यामध्ये पडलेत पैसे, परंतु काही जिल्ह्यामध्ये अजून पैसे पडायचे बाकी आहेत. परंतु सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यामध्ये उर्वरित जो धान बोनस राहिलेला आहे, गडचिरोली जिल्ह्यातील जे जे शेतकरी आता जे व्हिडिओ पाहत आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून धानाचं बोनस आलेलं नाही आहे त्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. गडचिरोली जिल्ह्यातील उर्वरित जे बोनसधारक राहिलेले आहेत, नोंदणीकृत शेतकरी असो, जे नोंदणी करून माल विकून नोंदणी केला असो किंवा फक्त वैयक्तिक नोंदणी केलेला असो, असे जे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पुढील उद्या सोमवार आहे. सोमवार ते मंगळवारपासून त्यांच्या खात्यावर बोनसचं वाट वितरण होणार असल्याचे स्पष्ट अपडेट आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना बोनस पडेल तात्काळ कमेंट करून सांगा, कारण मिळालेल्या अपडेटनुसार अपडेट खरी आहे का हे आपल्यालाही पाहणं गरजेचं आहे. कारण राज्य शासनानं जरी एखादा दिवस मागं पुढे होऊ शकतं, परंतु शेतकऱ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांना बोनस वाटप होईल, ज्या शेतकऱ्यांचा आता कसं गडचिरोली जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना बोनसचे पैसे मिळालेले आहेत, परंतु अजून काही जे शेतकरी राहिलेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवार ते मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनस पडायला सुरुवात होऊ शकतो, अशी मिळालेली अपडेट आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अपडेट होती. इतर जिल्ह्यातील अपडेट येताच आपण तात्काळ व्हिडिओ बनवू. परंतु काल भरपूर जणांनी कमेंट केले की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आमच्या खात्यावर पैसे पडले, परत गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडले. कसा जे प्रतीक्षित शेतकरी आहेत ते शेतकरी तर प्रतीक्षा करतच आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जर पैसे पडले असतील बोनसचे तर कमेंट करायला विसरत जाऊ नका शेतकरी मित्रांनो. कसं असतं, आम्ही जी माहिती देतो ती माहितीप्रमाणे त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आम्ही तुम्हाला माहिती देत असतो आणि त्याप्रमाणे जर विभागाकडून कारवाई केली जात आहे का नाही हे आम्हालाही समजतं. त्यामुळं जेणेकरून ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून बोनस पडलेला नसेल त्या शेतकऱ्यांनी काळजी करू नका. लवकरच त्याबाबत ही अपडेट येईल इतर जिल्ह्याची आणि त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसचे पैसे पडून जातील. पण तत्वता जो सध्याच्या मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उद्या सोमवारपासून अथवा मंगळवारपासून जे उर्वरित शेतकरी बोनसपासून वंचित आहेत तर त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर पडणार आहेत. बोनसची रक्कम हेक्टर 20,000पर्यंत आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत त्यांच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये या बोनसचं वितरण केलं जाणार आहे. हीच एक अपडेट सर्व धान बोनसधारक शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.